आज रात्रीचे जेवण बनवण्यासाठी घरामध्ये एकही भाजी नव्हती आणि रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळाही आला होता. तर म्हटलं चला आज काहीतरी वेगळं ट्राय करूया. तर म्हटलं चला आज आपण चमचमीत अशी उकड शेंगोळी बनवूयात. चला मग आपण उकड शेंगोळ्याची रेसिपी पाहूयात. शेंगोळे तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण वाटण तयार करणार आहोत. वाटण तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, जिरे, कोथिंबीर. चला आता आपण याचे वाटण तयार करूया. वाटणमध्ये पाणी न घालता आपण याचे वाटण तयार करून घेणार आहोत. याप्रमाणे जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे वाटण थोडंसं साईडला ठेवून देऊया. शेंगोळे तयार करण्यासाठी पीठ मळून घेऊया. यासाठी सर्वात आधी मी घेणार आहे 2 वाटी ज्वारीचे पीठ. मी इथे घेतलेलं आहे 2 वाटी ज्वारीचे पीठ. त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्धा वाटी गव्हाचे पीठ. आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत अर्ध्या वाटीपेक्षा कमी बेसनचे पीठ. आता यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. यामध्ये ॲड करूया चवीनुसार मीठ, 1 चमचा ओवा, 1 चमचा हळद पावडर, 1 चमचा लाल तिखट पावडर, थोडीशी कोथिंबीर. आणि आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत मगाशी आपण जे वाटण तयार केलं त्यामधील थोडंसं वाटण आपण यामध्ये ॲड करणार आहोत. यामुळे याला छान अशी चटपटीत चव येते. आता आपण हे सर्व साहित्य पाणी न घालता मिक्स करून घेणार आहोत. आता पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करत पीठ मळून घेऊया.
पीठ मळताना आपण एकदम जास्त पाणी यूज नाही करायचे, थोडे थोडे पाणी ॲड करत आपण पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पुरीसाठी ज्याप्रमाणे घट्ट पीठ मळतो त्याप्रमाणे असं घट्टसर पीठ मळून घ्यायचे. पीठ तयार झाले. याला आपण थोडंसं वरून तेल लावून 5 ते 10 मिनटं साईडला ठेवून देऊया. पीठ याप्रमाणे घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता आपण याला साईडला ठेवून देऊया. छोटा गोळा घेणार आहोत आपण आणि याला याप्रमाणे असं वळून घ्यायचं. याप्रमाणे आपण याला गोल आकार देऊ शकतो. किंवा याप्रमाणे मोदकासारखाही आपण याला आकार देऊ शकतो. याप्रमाणे आपण आता शेंगोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपण शेंगोळ्याला फोडणी देऊयात. चला आता शेंगोळ्याला फोडणी देण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल ॲड करणार आहोत. शेंगोळ्याला तेल जरा जास्तच यूज करायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे, 3 ते 4 पाकळ्या लसणाच्या. यामध्ये आपण आता ॲड करणार आहोत मिरचीचे वाटण, यामध्ये ॲड करणार आहोत 1 चमचा लाल तिखट. मसाला याप्रमाणे परतून घ्यायचा आहे. चला आता मसाला तेलामध्ये छान भाजलेला आहे. यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. आपण यामध्ये पाणी जास्त यूज करणार आहोत, कारण शेंगोळ्याला पाणी जास्त लागतं, त्यामुळे आपण पाणी चला याला छान अशी उकळी आलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आता आपण एक एक शेंगोळे ॲड करणार आहोत. यामध्ये सर्व शेंगोळे याप्रमाणे ॲड करून घेऊयात. शेंगोळे 5 ते 10 मिनटं न हलवता असेच उकळू द्यायचे. शेंगोळे छान शिजण्यासाठी 10 ते 20 मिनटं लागतात. शेंगोळे छान शिजले. यामध्ये आपण आता कोथिंबीर ॲड करूयात.
चला, आपले गरमागरम शेंगोळे तयार आहे. बरोबर.